नमस्कार माय युट्यूब फॅमिली. तर गिरणी कामगारांसाठी एक अपडेट आहे, ती निगेटिव्हच आहे आणि जेव्हा की गिरणी कामगार पॉझिटिव्ह अपडेटची वाट पा बघतायत, आशा आहे पॉझिटिव्ह अपडेटची, त्यांना आशा आहे दोन हजार पाचशे एकवीस घरांची सोडत आता लवकरच निघेल. परंतु अपडेट ही आहे की दोन हजार पाचशे एकवीस घरांची सोडत जी आहे ती लांबणीवर. संथ कारभारांचा गिरणी कामगारांना फटका. हा जो कारभार आहे यांचा अशा संथ गतीने चालू आहे ना, त्याचा फटका गिरणी कामगारांना बसतोय. रांजनोळीतील एक हजार दोनशे चौवेचाळीस घरांची दुरुस्ती रखडलेली. तर काय आहे अपडेट, चला पाहूया आपण सविस्तर माहिती. संथ कारभारांचा गिरणी कामगारांना फटका. रांजनोळीतील एक हजार दोनशे चौवेचाळीस घरांची दुरुस्ती रखडलेली, दोन हजार पाचशे एकवीस घरांची सोडतही लांबणीवर. तर M M R D A गिरणी कामगारांच्या घराबाबत उदासीन असल्याचा आरोप करीत गिरणी कामगार संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी नाराजी व्यक्त केली. एम एम आर डी एच्या भाडेतत्वावरील गृहप्रकल्पातील रांजनोळी येथील एक हजार दोनशे चौवेचाळीस घरांची दुरुस्ती अद्यापही रखडलेलीच आहे. या घरांच्या दुरुस्तीसाठीची निविदा प्रक्रियाच अद्याप अंतिम न झाल्याने दुरुस्तीचे काम सुरू झालेले नाही. परिणामी गिरणी कामगारांची दोन हजार पाचशे एकवीस घरांची सोडतही रखडली आहे. एम एम आर डी एच्या भाडेतत्वावरील प्रकल्पांतर्गत रांजनोळी ठाणे येथील Messrs Tata Housing Company Limited प्रकल्पातील एक हजार दोनशे चौवेचाळीस, रायचूर रायगड येथील श्री विनय अगरवाल शिलोत्तर प्रकल्पातील एक हजार एकोणीस आणि कोल्हे येथील साओ विलेज प्रकल्पातील दोनशे अठ्ठावन्न अशी एकूण दोन हजार पाचशे एकवीस घरे Mhadaला गिरणी कामगारांच्या सोडतीसाठी उपलब्ध झाली आहेत. ही घरे दोन हजार बावीसपासून उपलब्ध असतानाही सोडत मार्गी लागलेली नाही. एम एम आर डी एने मात्र दुरुस्तीची जबाबदारी झटकली. सरते शेवटी राज्य सरकारच्या निर्देशानुसार एम एम आर डी एने दुरुस्तीची जबाबदारी स्वीकारली, मात्र यात बराच वेळ गेला आणि सोडत रखडली. एम एम आर डी एने रांजनोळीतील घरांच्या दुरुस्तीसाठी चौदा डिसेंबर रोजी निविदा प्रसिद्ध केली. जानेवारी फेब्रुवारीत निविदा अंतिम होऊन दुरुस्तीस सुरुवात होणे अपेक्षित होते, पण एम एम आर डी एने अद्याप निविदा प्रक्रिया पूर्ण केलेली नाही. आता जूनमध्ये निविदा प्रक्रिया पूर्ण केली जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे दुरुस्तीचे काम पूर्ण होण्यासाठी बराच वेळ लागणार आहे. यासंबंधी एम एम आर डी एकडे विचारणा केली असता निविदेचे काम सुरू असल्याचे सांगण्यात आले, मात्र अधिक माहिती उपलब्ध होऊ शकली नाही. एम एम आर डी A गिरणी कामगारांच्या घरांबाबत उदासीन असल्याचा आरोप करीत गिरणी कामगार संघटनाच्या पदाधिकाऱ्यांनी नाराजी व्यक्त केली. तातडीने दुरुस्तीची कामे पूर्ण करून घरांची सोडत काढावी अशी मागणी गिरणी कामगारांनी केली. सो हीच निराशाजनक परंतु महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.